बापू, काय सांगाल, आज विजय झाला, अटी तटीची लढत होती तुमच्या भागात.
आज या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजितआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी पहिला विजय पंढरपूर तालुक्यातील करकंब गटातील उंबरे गणातून माझा झालेला आहे. हा विजय पहिल्यांदा मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा यांच्या स्मृतीस मी या ठिकाणी अर्पित करतो आणि उंबरे गणातील उंबरे, करोळे, कानापुरी, जळोली, सांगवी, बादलकोट, पेहे, नांदोरी या गावातील मतदारांचे तसेच जनतेचे सर्वांचे मी आभार मानतो.
किती मतांनी लीड आहे आपल्याला?
अधिकृत आकडेवारी आली नाही, पण 183च्या आसपास काहीतरी विजय झालेला आहे.
बरं, तिथं तानाशाही आली, हुकुमशाहीचा विषय आला, काय जनतेनं कसा कौल दिला?
ही निवडणूक खरे तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती आणि जनता माझ्या पाठीशी होती हे मला पहिल्यापासून जाणवतच होतं आणि आज हा जनतेचाच विजय झाला आहे, सर्वसामान्याचा विजय झाला आहे.
तर त्या दहशतीवर निवडणूक गेलेली होती तिथं.
आपण तर पत्रकारांनी सर्वांनी बघितलं आहे, सर्वांनी कव्हर केलं आहे तिकडलं, त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे कोणाची दहशत होती काय, पण ती जनतेनं मोडीत काढली.
काय विरोधकांना काय सल्ला द्याल?
विरोधकांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं आणि येत्या काळामध्ये जनतेत मिसळून काम केलं तर निश्चितपणानं जनता स्वीकारते हे आज जाणवले, आज दिसून येते.
हम्म.
धन्यवाद.